मुंबई एक असं शहर जे कधी थांबत नाही. सकाळी लोकलमध्ये चढणारी गर्दी, दिवसभर ट्रॅफिकमध्ये अडकलेलं आयुष्य आणि रात्री उशिरा घरी परतणारी थकलेली स्वप्न. या शहरात प्रत्येक जण धावतोय, कोणी कामासाठी, कोणी संधीसाठी, कोणी फक्त टिकून राहण्यासाठी. आणि या सगळ्या धावपळीत एक गोष्ट मात्र अगदी शांतपणे घडते. मुंबई महानगरपालिका निवडणूक येते आणि निघून जाते. बहुतेक वेळा आपल्याला कळतही नाही ती केव्हा आली आणि केव्हा संपली. रस्त्यावर पोस्टर लागतात, भाषणं होतात, एक दिवस मतदान होतो आणि दुसऱ्या दिवशी आपण पुन्हा पाहतोय आपल्या आयुष्यात आपण परत जातो. जणू काही या निवडणुकीचा आपल्या आयुष्याशी काहीही संबंध नाही. पण थोडा थांबून विचार केलाय का? तर एक गोष्ट जाणवते, आपण ही निवडणूक इतक्या हलक्यात का घ्यायला लागलोय? कदाचित कारण आपल्या मनातच ठरवून टाकले की या राजकारणाचा आपल्या आयुष्याशी काहीही संबंध नाही. कोण जिंकतो, कोण हरतो, कोण कुठल्या खुर्चीवर बसतो याचा आपल्या रोजच्या जीवनाशी काहीही संबंध नाही असं आपण मान्य करून टाकलेलं दिसतंय. पण वास्तव तसं नाही, कारण त्या खुर्चीवर बसून जे निर्णय घेतले जातात ते फक्त फाईलमध्ये किंवा कागदावर राहत नाही. पावसाच्या पहिल्याच दिवशी जेव्हा एखादा रस्ता बंद होतो तेव्हा तो रस्ता फक्त खड्डा नसतो, तो त्या निर्णयाचा परिणाम असतो. जेव्हा नळातून पाणी येत नाही आणि टँकरवर अवलंबून राहावं लागतं तेव्हा पाण्याचा प्रश्न तो नसतो, तो त्या व्यवस्थेचा प्रश्न असतो. जेव्हा सरकारी हॉस्पिटलमध्ये बेड नाही असं आपल्याला ऐकायला मिळतं तेव्हा तो एक नंबर नसतो, तो त्या निर्णयाचा परिणाम असतो. म्हणजेच ही निवडणूक आपल्या रोजच्या आयुष्याला थेट स्पर्श करते. आणि इथेच एक गोष्ट फक्त व्यवस्थेपुरती राहत नाही, इथे प्रश्न ओळखीचा होतो. हे शहर नेमकं कोणाचं आहे? इथे राहणाऱ्यांचं की इथे घाम गाळणाऱ्यांचं की फक्त निर्णय घेणाऱ्यांचं? कारण निर्णय फक्त सुविधा ठरवत नाही, ते शहराची दिशा ठरवतात, भाषा ठरवतात आणि त्यांची ओळख ठरवतात. म्हणून ही निवडणूक फक्त राजकारणापुरती मर्यादित राहत नाही, ती हळूहळू मुंबईच्या ओळखीचा प्रश्न बनते. आणि तरी आपण म्हणतो महानगरपालिकेची निवडणूक एवढी महत्त्वाची का? आणि त्याचा आपल्या आयुष्याशी काय फरक पडतो? पण कदाचित फरक पडतो. म्हणजेच महानगरपालिकेचे निर्णय आपले रोजचे आयुष्य हळूहळू बदलत असतात. आणि या सगळ्या व्यवस्थेत एक पद आहे जे आपल्याला नेहमी दिसतं, महापौर. पण एक प्रश्न असा आहे की महापौर म्हणजे नेमकं काय? हा एक फक्त पद आहे की या शहराचा चेहरा आहे? अठराशे अठ्ठ्याऐंशी साली ब्रिटिश काळात मुंबई महानगरपालिकेची स्थापना झाली. उद्देश साधा होता, शहर चालवण्यासाठी एक स्थानिक स्वराज्य संस्था उभी करायला पाहिजे. रस्ते, पाणी, स्वच्छता आणि लोकांच्या जवळीक एक प्रशासन प्रणाली असायला हवी होती. जसे शहर वाढत गेली तशी महानगरपालिकेची भूमिका देखील बदलत गेली. ती फक्त सुविधा देणारी संस्था राहिली नाही, ती त्या शहराचा रोजचा कारभार ठरवणारी यंत्रणा बनली. आणि इथूनच महापौराचं महत्त्व समजतं. महापौर म्हणजे फक्त अधिकार देणारं पद नाही, तो शहराचा पहिला नागरिक असतो. लोक आणि प्रशासन यांच्यातील दुवा असतो. स्वातंत्र्यानंतर सरकार बदलली, राजकारण बदललं, पण एक गोष्ट मात्र कधीच बदलली नाही, आपल्या रोजच्या आयुष्यावर सगळ्यात थेट कर परिणाम करणारा महानगरपालिका. आणि महानगरपालिकेचा जो महापौर आहे तो फक्त इतिहासाचा शब्द नाही, तो आजच्या निर्णयाशी आणि उद्याच्या मुंबईशी जोडलेला एक प्रश्न आहे. आणि मग जेव्हा सत्ता आणि निर्णय इतके महत्त्वाचे ठरतात तेव्हा एक प्रश्न आपोआपच पुढे येतो, या निर्णयांमध्ये शहराची ओळख आणि भाषा कुठे आहे नेमकी?
मुंबई हे फक्त इमारतींचे शहर नाही, हे फक्त रस्ते, पूल आणि समुद्र किनारा नाही. मुंबई म्हणजे एक ओळख आहे, एक भाषा आहे, एक इतिहास आहे. या शहरात वेगवेगळ्या राज्यातून, वेगवेगळ्या भाषातून लोक आलेले असतात. कोणी कामासाठी येतो, कोणी संधीसाठी आणि कोणी आपले स्वप्न पूर्ण करण्यासाठी. आणि याच विविधतेमुळे मुंबई मोठी झाली. पण विविधतेसोबत एक गोष्ट कायम होती, ती या शहराची स्वतःची भाषा, स्वतःची ओळख. आणि म्हणूनच एक प्रश्न हळूहळू उभा राहतो, मुंबईचा महापौर मराठीच असणं का गरजेचं आहे? हा प्रश्न दोषाचा बिलकुलच नाही, विभाजनाचा बिलकुलच नाही. हा प्रश्न समजुतीचा आहे. कारण महापौर फक्त प्रशासकीय पदावर नसतो, तो या शहराचं प्रतिनिधित्व करतो, तो शहराचं बोलणं बोलतो आणि शहराची भावना हा व्यक्त करतो. आणि जेव्हा एखादा माणूस स्वतःची शहराची भाषा समजतो, तेव्हा तो शब्द नाही समजत, तो त्या शहराचं दुःख समजतो, त्याच्या समस्या समजतो, त्याच्या अपेक्षा समजतो. म्हणूनच प्रश्न भाषेचा नाही, प्रशासनाचा नाही. कारण भाषा फक्त संवादाचं माध्यम नसते, तर ती विश्वासाचं माध्यम असतं. ती लोक आणि व्यवस्था यांच्यातील मधला दुवा असतो. आणि जेव्हा तो दुवा कमकुवत होतो, तेव्हा निर्णय कागदावर योग्य वाटतात, पण वास्तवात अपुरे ठरतात. आणि इथेच पुढचा प्रश्न उभा येतो, जर मुंबईसाठी निर्णय इथल्या लोकांच्या अनुभवातून दूर घेतले गेले, तर त्याचे परिणाम इमारतींवर नाही, तर माणसांवर दिसतात. कारण बाहेरून घेतलेले निर्णय डेटावर आधारित असू शकतात, पण अनुभवातून आधारित बिलकुल असू शकत नाही. आणि शहर फक्त आकड्यांवर चालत नाही, तर ते आठवणींवर चालतं, संघर्षावर चालतं आणि रोजच्या जगण्यावर चालतं. म्हणून हा मुद्दा कोणाच्या विरोधात नाही, हा मुद्दा आहे शहराच्या बाजूने. कारण जेव्हा निर्णय शहराच्या ओळखीचे जोडलेले असतात, तेव्हा ते जास्त संवेदनशील वाटू लागतात, जास्त जबाबदार वाटू लागतात, कदाचित जास्त परिणामकारकही. म्हणून हा प्रश्न विचारणं चुकीचं नाही, चुकीचं आहे प्रश्न विचारणं थांबवणं. आणि मग जेव्हा ओळख आणि निर्णय एकमेकांना भिडतात, तेव्हा सगळ्यात आधी प्रतिक्रिया येते तरुणांकडून. मुंबईचा तरुण आज शांत दिसतोय, तो रस्त्यावर उतरून आरडाओरड करत नाही, कॅमेरासमोर घोषणा बिलकुलच देत नाही, पण आतून अस्वस्थ आहे. कारण काही वर्षापूर्वी तरुण का राजकारणापासून दूर जातोय असं वाटत होतं. आज मात्र चित्र हे फार वेगळं दिसतंय. तरुण पुन्हा राजकारणाकडे वळतोय. कारण जेव्हा शिक्षण, नोकरी, घर आणि आपलं भविष्य या सगळ्या गोष्टी अनिश्चित वाटू लागतात, तेव्हा तरुण नुसता प्रेक्षक राहू शकत नाही. आणि इथेच काही पक्ष तरुणांना आपले जवळचे वाटू लागतात. मनसे आणि शिवसेना यांची नावं महत्त्वाची बिलकुलच नाहीत, पण त्यांचं अपील खूप महत्त्वाचं आहे. कारण हे पक्ष तरुणांशी थेट बोलतात, भावनेतून बोलतात, ओळखीच्या भाषेत बोलतात. ते तरुणाला फक्त मतदार म्हणून बिलकुलच पाहत नाही, ते त्याला एक आवाज देतात. आणि आजच्या काळात हेच खूप महत्त्वाचं आहे. प्रश्न हा फक्त पक्षापुरता मर्यादित नाही, प्रश्न आहे संधीचा. मुंबईसारख्या शहरात संधीची कमतरता नसावी, पण स्थानिक तरुणांसाठी त्या संधी नेमक्या कुठे आहेत? बांधकाम होतं, प्रोजेक्ट होतात, कंट्रॅक्ट दिली जातात, पण त्या प्रक्रियेत तरुणांचा वाटा नेमका कुठे दिसतोय?
आजचा तरुण दयेची अपेक्षा बिलकुलच करत नाही, तो फक्त समान संधी मागतो. कारण शहर त्यांचंही आहे, तो इथे राहतो, त्याचं काम इथे करतो, त्याचे इथे स्वप्न पाहतो. म्हणूनच तरुण पुन्हा राजकारणात रस घेतोय, सत्तेसाठी नाही, पदासाठी नाही, तर आपल्या जागेसाठी. आणि मग जेव्हा तरुण प्रश्न विचारू लागतो तेव्हा जबाबदारी आपण टाळू शकत नाहीत. मग प्रश्न उठतो, वोट देतो, पण खरा प्रश्न आपण विचारतो का? कारण जेव्हा रस्त्याचं काम निघतं, ड्रेनेजचा प्रोजेक्ट सुरू होतो, हॉस्पिटल वाढवली जातात किंवा शाळा बांधली जाते, ते फक्त काम नसतं, तो रोजगार असतो. कोणाला कंट्रॅक्ट मिळेल, कोणाला काम मिळेल, कोणाला संधी मिळेल, हे सगळं महानगरपालिकेच्या निर्णयावर अवलंबून असतं. म्हणजेच निर्णय फक्त शहर बदलत नाही, ते आयुष्य बदलतात. पण इथे एक गोष्ट आपण अनेकदा विचारतो, आपण वोट देतो, रांगेत उभे राहतो, बोटावर शाई लावतो आणि आपली जबाबदारी इथेच संपली असं मानतो. पण वोट देणं हे शेवट नाही, तो फक्त एक सुरुवात असते. खरा प्रश्न त्यानंतर सुरू होतो. आपण प्रश्न विचारतो का? निर्णयाबद्दल विचारतो का? कामाबद्दल विचारतो का? आणि चुकीसाठी जबाबदारी मागतो का? की आपण पुढच्या निवडणुकीपर्यंत थांबतो? कारण जेव्हा महानगरपालिकेची निवडणूक दुर्लक्षित केली जाते तेव्हा तिची किंमत कोणीतरी मोजतं. तो पाण्याशिवाय राहणारा माणूस असू शकतो, तो पावसात अडकलेला प्रवासी असू शकतो, तो नोकरीसाठी वाट पाहणारा तरुण असू शकतो आणि कधी कधी ही किंमत आपण स्वतः देखील मोजत असतो. म्हणून प्रश्न फक्त कोण जिंकेल कोण नाही हा प्रश्न बिलकुलच नाही, आपण किती जागरूक राहतो. आणि एक गोष्ट सांगणे खूप गरजेचं आहे, हा व्हिडिओ कोणाच्या विरोधात बिलकुलच नाही, हा व्हिडिओ पक्षाविरोधात बिलकुलच नाही, हा व्हिडिओ कोणाच्या व्यक्तीविरोधात बिलकुलच नाही, हा व्हिडिओ फक्त आणि फक्त आपल्या मुंबईसाठी आहे. ज्या शहराने आपल्याला ओळख दिली, काम दिलं आणि जगाला शिकवलं, हा व्हिडिओ त्या शहरासाठी आहे. आणि जर कोणी मुंबईसोबत उभा असेल, इथल्या भाषेसोबत उभा असेल, इथल्या लोकांचा अडचणी समजून घेत असेल, आम्ही त्यांच्यासोबत आहोत. कारण हा प्रश्न पक्षाचा नाही, तो शहराचा आहे. हा संघर्ष सत्तेचा बिलकुलच नाही, तो जगण्याचा आहे. आणि ही चर्चा राजकारणासाठी बिलकुलच नाही, ही मुंबईच्या भविष्याची चर्चा आहे. म्हणूनच हा व्हिडिओ उत्तर देत नाही, तो आपल्याला एक जबाबदारी देतो प्रश्न विचारण्याची. फायनली ही डॉक्युमेंटरी इथे संपलेली आहे. आणि तुम्हा सर्वांना एक गोष्ट सांगणं खूप गरजेचं आहे, आता जी महानगरपालिकेची निवडणूक येणार आहे ती खूप गांभीर्याने घेणं खूप गरजेचं आहे. कारण आता जे आपला महाराष्ट्रात जे राजकारण चाललेलं आहे ते फक्त पक्षासाठी नाही आहे, ते सत्तेसाठी चाललेलं आहे. कोणीही आपल्या सत्तेसाठी काही करू शकायला तयार आहे, त्यामुळे त्याच्यावर थोडा विचार करा आणि आपले योग्य निर्णय घेऊन योग्य माणसाला वोट द्या.